Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण खास असं पितृपक्षासाठी अगदी वेगळ्या पद्धतीने कढी पाहणार आहोत. कढी तर आपण नेहमीच करतो, पण अशा पद्धतीने तुम्ही कढी नक्कीच केली नसेल. पण जर एकदा केली ना तर नक्कीच सगळेजण तुमचे कौतुक करतील, कारण की खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते, चवीलासुद्धा थोडीशी वेगळी लागते आणि बनवण्याची पद्धतसुद्धा खूप जास्त वेगळी आहे, झटपट आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे अगदी डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओ कळेल. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी बघा, इथे मी एक 2 ते 3 चमचे इतपत दही घेतलेलं आहे. दही तुमच्याकडे जे कोणतं असेल ना ते तुम्ही इथे वापरू शकता, पण शक्यतो जास्तसुद्धा आंबट दह्याचा इथे वापर करायचा नाही. जर तुम्ही आंबट दह्याचा वापर केला ना तर कढी खूप जास्त आंबट होते, त्यामुळे जास्तसुद्धा आंबट दह्याचा वापर करू नका. तर आता बघा, दही घेतल्यानंतर ते छान असं फेटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर रवी वगैरे असेल ना तर त्याने सुद्धा तुम्ही फेटू शकता, पण इथे मी चमच्यानेच हे फेटून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये एक चमचा, अगदी एक चमच्याला सुद्धा कमी घातलेला आहे मी बेसनपीठ. जर तुम्ही 3 ते 3.5 चमचे दही घालत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही 1 ते अर्धा चमचा इतपत बेसनपीठ घालू शकता. आता बेसनपीठ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, याच्या छान अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. अजिबातच बेसनाच्या किंवा मग दह्याच्या गुठळ्या यामध्ये आपल्याला ठेवायचं नाही आहे. आता यामध्ये अगदी थोडं थोडं करून पाणी घालते. पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घाला आणि मग सतत हलवत राहा. शक्यतो जर तुमच्याकडे जर रवी वगैरे असेल ना तर त्याने सुद्धा तुम्ही हलवू शकता. इथे माझ्याकडे रवी अवेलेबल नव्हते, त्यामुळे मी चमच्याने हलवलेला आहे. तर बघा, हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊया. आता एका साईडला एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे एक वाटण काढायचं आहे. तर बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर असा लसूण घेतलेला आहे सोलून. 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता हे आपल्याला छान असं भरभरीत वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी दाटसर असं हे वाटून घेतलेलं आहे, थोडंसं जाडसरच. यामध्ये 1 चमचा इतपत मी किसलेलं खोबरं घातलेलं आहे. सुकं खोबरं आहे, ओलं जर खोबरं तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ओलं खोबरंसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. आता हे थोडंसं पाणी टाकून मी छान असं वाटून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता, थोडंसं अगदी पाणी घातलेलं आहे. अशा पद्धतीने थोडं पाणी घातलं ना तर व्यवस्थित वाटलं जातं. जर तुम्ही पाणी न घातता जर वाटलं ना तर अगदी व्यवस्थित वाटलं जात नाही, त्यामुळे वाटताना नेहमी थोडं तरी पाणी घाला.
आता आपण इथे फोडणी देऊन घेऊया. फोडणीसुद्धा थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात, कोणत्या देशातून, शहरातून पाहत आहात ना, हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा, गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे. कढई तापली की त्यामध्ये 1 ते 1.5 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेतलेला आहे, 1 चमचा जिरे घालून घेतलेला आहे. जिरे मोहरी फुलले की यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालून घेतला आहे. कढीपत्तासुद्धा तेलावरती छान असा आपल्याला फुलून द्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमच्याला थोडीशी जास्त मी हळद घालून घेतली आहे. आता फोडणीमध्येच आपल्याला भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. अशा पद्धतीने फोडणीला कोथिंबीर घातली ना की कढीसुद्धा दिसायला छान दिसते, त्यामुळे नक्कीच फोडणीला कोथिंबीर घालून बघा. आता जे आपण वाटण वाटून घेतलं होतं ना ते यामध्ये घालायचं आहे आणि हे वाटण 1 मिनिट तरी आपल्याला भर छान असं तेलावरती परतून द्यायचं आहे. तर इथे पाहू शकता 1 मिनिटभर इथे मी वाटण तेलावरती छान परतून घेतलेलं आहे. म्हणजे खोबऱ्याचा कच्चापणा, मिरचीचा आणि लसणाचा कच्चापणा जास्तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा, हे परतून झालेलं आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण वाटून घेतलं होतं ना त्यामध्येच थोडंसं पाणी घातलेलं आहे मी आणि ते इथे ढवळून यामध्ये घातलेलं आहे. आणि जे आपण दही आणि बेसन पिठाचं मिक्सर करून घेतलं होतं ना ते सुद्धा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता जर तुम्ही कढी पातळ करत असाल त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता. तर इथे पाहू शकता मी जास्तसुद्धा कढी पातळ ठेवणार नाही, थोडीशी दाटसरच ठेवणार आहे. आता 1 ग्लास इतपत पाणी यामध्ये मी घातलेलं आहे, कारण की आपण यामध्ये बेसन पीठसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे कढीला छान दाटसरपणा येतो आणि कढी खायलासुद्धा छान लागते. आता बघा, एक 3 ते 4 मिनटं अगदी स्लो गॅसवरती ही कढी मी होऊन दिलेली आहे आणि मध्ये आधी आपल्याला 1-1 मिनिटाने कढी हलवून घ्यायची आहे आणि अजिबातच फास्ट वगैरे गॅस करायचा नाही कढी करताना, अगदी स्लो गॅस ठेवायचा आहे आणि अगदी मंद गॅसवरती ही कढी छान आपल्याला उकळून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायची आहे. वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा छान अशी ही कढी मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता शेवटी आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर बघा, कढी किंवा गॅस चालू असताना इथे मीठ वगैरे घालायचं नाही आपल्याला, गॅस बंद केल्यानंतरच मीठ घालायचं आहे. तर आपली ही अगदी छान अशी कढी तयार झालेली आहे. या पितृपक्षामध्ये नक्कीच या पद्धतीची कढी करून बघा, तुमचे सगळेच भरभरून कौतुक करतील आणि खायलासुद्धा अगदी अप्रतिम ही कढी लागते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका.